काय आव्हान करणार आहेत सर तुम्ही आज?
अ, नमस्कार, मी बाबू हनुमंतराव खंदाडे, ग्रामपंचायतचा सदस्य आहे गंगापूरचा. मी आपल्या माध्यमातून गंगापूर गावातील सर्व नागरिकांना आत्ता जो अविश्वास ठराव सध्याच्या सरपंच आहेत शीतल गायकवाड यांच्यावर जो ग्रामपंचायत सदस्यांनी अविश्वास ठराव आणला आहे आणि त्यानंतरच्या माध्यमातून आता लोकांमध्ये ग्रामसभा आहे, ग्रामसभेमध्ये अविश्वास ठराव मंजूर होणार का नाही याची चर्चा आता सध्या गावात जोरदार चालू आहे आणि दो येणाऱ्या रविवारी या बाबतीमध्ये मतदान प्रक्रियासुद्धा होणार आहे. या सर्व बाबींची माहिती ग्रामपंचायत सदस्य या ना नात्याने गंगापूरकरांना देणं हे माझं कर्तव्य आहे. बंधूंनो, दोन हजार बावीस साली ग्रामपंचायतची निवडणूक झाली, त्या अगोदर मी त्या ठिकाणी सरपंच होतो. मला जे काही शक्य आहे ते मी करण्याचा प्रयत्न निश्चितच केला. निवडणुकीमध्ये माझं पॅनल हरल्यानंतर लोकांनी मला ग्रामपंचायत सदस्य म्हणून त्या ठिकाणी विरोधी पक्षामध्ये बसण्याची संधी दिली. ही संधी निर्माण दिल्यानंतर सध्याच्या ज्या सरपंच आहेत शीतल गायकवाड ह्या समोरच्या पॅनलमध्ये म्हणजेच काँग्रेसच्या पॅनलमध्ये निवडून आलेल्या होत्या. साधारणपणे यांचं पूर्ण पॅनल यांच्या नेत्याच्या नेतृत्वाखाली वर्ष ते दीड वर्ष दोन वर्षापर्यंत योग्य पद्धतीनं काम करत होतं असं म्हणलं तरी हरकत नाही. योग्य पद्धतीनं का म्हणतो मी, कारण मी ह्या दोन वर्षामध्ये पहिल्या दोन वर्षामध्ये त्यांच्याकडे कुठलीही मागणी केली नाही किंवा त्यांच्या बाबतीमध्ये त्यांच्या वरिष्ठाकडे म्हणजे पंचायत समितीकडे, सीओकडे कुठल्याही प्रकारची कसल्याही कामाची तक्रार केली नाही. साधारणपणे मला आठवतंय आठ ते नऊ महिन्यापूर्वी यांच्यामध्ये गावातील कामं करण्यामुळं किंवा सरपंचांनी जे कोणी गुत्तेदारी सदस्य काम करत होते त्यांना झेरॉक्स मागितल्या कामाच्या, एम बीच्या प्रती मागितल्या, हिशोब मागितला, कुठं काम होतं ह्याची माहिती मागितली, याच्याहून यांच्यामध्ये अंतर्गत मतभेद उडत गेले. सरपंच शीतल गायकवाड या माझे विरोधक आहेत, आजही विरोधक आहेत आणि त्यावेळेसही विरोधक होते. आजही मला त्यांच्याबद्दल सहानुभूती असण्याचं काहीच कारण नाही, पण यांच्यातील अंदाज भांडणं बघितल्यानंतर माझ्या लक्षात आलं की हे सर्व लोक गावात गुत्तेदारी करण्यासाठी म्हणजे ग्रामपंचायतच्या कामाचे ग्रामपंचायतच्या माध्यमातून कामं करायची आणि त्याच्यातून पैसा कमवायचा. मी आज आपल्याशी थोडं मनमोकळेपणानं बोलणार आहे. मी तुम्हाला उदाहरण सांगतो. सुरुवातीला शीतल गायकवाड सरपंच झाल्या, यांनी पहिलं बिल काढलं होतं गावातील अंगणवाडीच्या लेकरांचं साहित्य खरेदी करण्याचं अगदी सहा ते साडेसहा लाखात रुपये या साहित्यावर खर्च केले गेले. मी सर्व माहिती घेतली. माहिती घेतल्यानंतर माझ्या लक्षात आलं की साहित्य एक ते दीड लाखाचं आणलं. दीड लाखाचं साहित्य आणल्यानंतर मी ग्रामसेवकांना, तत्कालीन ग्रामसेवक रामचंद्र मलिले हे सर्वात भ्रष्ट अधिकारी होते, त्यांना लक्षात आणून दिल्यानंतर त्यांनी पाठपुरावा ह्या गोष्टीचा काही केला नाही. ते त्या भ्रष्टाचारात सहभागी होते. आणि मी सरपंचाचे विषय लक्षात आणून दिल्यानंतर त्यांनी सांगितलं की आमच्यातले जे सहकारी आहेत तानाजी फुटाणे यांनी हे काम केलेलं आहे. मी फक्त देयकावर पंचायत समितीच्या गटविकास अधिकाऱ्यांनी जी पैसे द्यायला सांगितले, त्यांनी तपासणी केल्यानंतर पैसे द्या म्हणून सांगितल्यानंतर मी देयकावर सही केली. अक्षरशः तुम्हाला सांगतो, अंगणवाडीचे लेकरं आहेत, त्यांना साहित्य पाहिजे, त्यांना खेळण्यासाठी किंवा शिक्षण घेण्यासाठी जे साहित्य पाहिजे, हे निकृष्ट दर्जाचं आणलं. सहा लाख रुपये बिल उचललं आणि साहित्य किती आणलं, एक ते दीड लाख रुपयाचं. तक्रार झाली, मी तक्रार केली, पहिली तक्रार तिथं शिवकडे चौकशी झाली, त्याच्यामध्ये हे दोषी आढळले. दुसऱ्या गोष्टी, वडर वस्तीमध्ये कामं होती. मी सरपंच असताना गावामध्ये धनगर असेल, वडर असतील, यांच्या जातीच्या नोंदी करून घेतल्या, त्यांची वस्ती तयार केली, त्यांना निधी मिळावा अशी व्यवस्था कायमस्वरूपी करून ठेवली. वडर वस्तीला निधी आला, तो निधी ग्रामपंचायतीचे यांचे जे पॅनल प्रमुख आहेत यांनी स्वतःच्या वार्डामध्ये खर्च केला. म्हणजे भ्रष्टाचाराचं एक एक उदाहरण कसं सांगता येईल. दहा लाख रुपये निधी आणला होता मी, म्हणजे सुंदर गाव स्मार्ट विलेज म्हणून दहा लाख रुपये पुरस्कार मिळाला. अक्षरशः त्या दहा लाखातला तर एक रुपया यांनी शिल्लक ठेवला नाही. मुरुम टाकणे, कुठंतरी खर्च करणे, दोन दोन लाख रुपये, तीन तीन लाख रुपये खर्च करणे, ह्या बिचाऱ्या सरपंचाला काही माहीत नव्हतं. ह्या सरपंचाला ही लोक सांगायची बहुमत आमच्याकडे आहे. त्यावेळेस तत्कालीन जे ग्रामविकास अधिकारी आहेत रामचंद्र मलिले यांचा या भ्रष्टाचारामध्ये सहभाग खूप मोठ्या प्रमाणात होता. त्यांचा एवढाच भ्रष्टाचार नाही, गावात जे आता शहराच्या बाजूला लातूरच्या लातूरला जाताना जी प्लॉटिंग झाली त्यामध्ये खरेदी विक्रीमध्ये जे टॅक्स मिळतो त्याच्यामध्ये आम्हा भ्रष्टाचार केला. त्या ग्रामसेवकांनी एवढा भ्रष्टाचार केला, गंगापूरचे किमान पन्नास लाख रुपये हाणले असतील, पण या सदस्यांनी त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करत केलं, कारण यांना काम इकडं काम करायचं होतं, लाख रुपये पन्नास रुपये कमवायचे होते. मी प्रत्येक वेळेस यांना सांगत होतो, तुम्हाला लोकांनी निवडून दिले, तुम्ही जबाबदारीनं काम करा, चांगल्या क्वालिटीचं काम करा, पैसे कमवा आमचं काही म्हणणं नाही, पण क्वालिटीही चांगली झाली पाहिजे. ही सातत्यानं सांगत असताना यांनी ऐकलं नाही. अतोनात लूटमार करण्याचा प्रयत्न यांनी सातत्यानं चालू ठेवला. आम्ही शीतल गायकवाड यांच्याशी कुठलाही संपर्क साधला नाही. यांच्या अंतर्गत भांडणामुळं शीतल गायकवाड यांनी आमच्याशी संपर्क साधला, त्यांनी आम्हाला सर्व कहाणी सांगितली. कहाणी सांगितल्यानंतर लक्षात आलं या महिला सरपंचाला, दलित महिला सरपंचाला या पॅनलच्या प्रमुखांनी पूर्णपणे या लोकांनी फसवलेलं आहे. शीतल गायकवाड यांची तक्रार काय होती? शीतल गायकवाड हे नेहमी त्यांच्या पॅनलच्या प्रमुखाला सांगत होते की तुमचे जी लोक आहेत, आजी माजी सरपंच उपसरपंच जे सदस्य आहेत, हे लोक अतिरेक करत आहेत, कुठलाही पैसा कुठलाही चेक काढून येत आहेत, भ्रष्टाचार करत आहेत, कुठलीही कामं करत आहेत, प्रशासन याच्यावर लक्ष करा. तरी त्या पॅनल प्रमुखांनी या गोष्टीकडे दुर्लक्ष करत त्यांची जबाबदारी होती ही सांभाळण्याची. शीतल गायकवाड ज्यावेळेस माझ्याकडे पहिल्यांदा आल्या, पहिल्यांदा मीटिंग झाल्यानंतर त्यानंतर ग्रामपंचायतमध्ये जी पहिली मीटिंग झाली त्यावेळेस त्या पॅनल प्रमुखांना सांगितलं मी की तुमचे वडील या गावचे प्रमुख राहिलेले आहेत, आम्ही कायम विरोधी पक्षात राहिलोय, आमची तुम्हाला विनंती आहे, गावात अशी परंपरा आपल्या नाही की एकमेकाचे सदस्य फोडावे करावे. ह्या सरपंच, दलित महिला सरपंच तुमच्या पॅनलमध्ये निवडून आलेले आहेत, ह्यांचा अशी मागणी आहे की माझं पॅनल प्रमुख ऐकत नाहीत, तुमच्यापैकी जे सदस्य त्रास देत आहेत पैसे खाण्यासाठी, तर तुम्ही पॅनल प्रमुख म्हणून समजून घ्या परिस्थिती त्यांची काय आहे ते, आणि समजून घ्या, त्यांना समजून सांगा, तुमच्या सदस्याला समजून सांगा आणि एकत्रित राहा, गाव चालवा, आमचं काही म्हणणं नाही. ही मी त्या पॅनल प्रमुखाला किमान सहा बैठकामध्ये सांगितलं असेल. माझा कुठलाही स्वार्थ यामध्ये नव्हता, पण त्यांना स्वतःचा स्वार्थ होता, कारण ते स्वतः पॅनल प्रमुख गुत्तेदारी करत होते आणि गुत्तेदारी करत असताना त्यांना लक्षात आलं की आता सरपंच आपल्या हातातून निघून चालले, आपलं ऐकत नाहीत, उद्या आपलं काम कमी जास्त. मी तुम्हाला सांगतो, काम गावात कुठेही व्हावीत ही आमची इच्छा आहे, पण चुकीच्या पद्धतीनं नाही. दलित वस्तीचा निधी दुसरीकडे खर्च करावा, वडर वस्तीचा तांडा वस्तीचा निधी दुसरीकडे खर्च करावा, असं बिलकुल करू नये. ज्या त्या भागात निधी आणला. गेले अडीच वर्ष झालं यांची सत्ता आहे, ह्यांचा पालकमंत्री राहिलेला आहे, किती रुपये गावात आणले, काय केलं? फक्त त्या गरीब सरपंचाला कमिशन माग मा मागायचं म्हणून बदनाम करण्याचं काम या ठिकाणी या लोकांनी केलेलं आहे. फक्त ह्यांचा हेतू काय आहे ह्या मागचा, तर ग्रामपंचायतमध्ये काम करणे, पैसा कमवणे. कोणीही सांगा मला, एक सदस्य सांगा यांच्याकडला नाही. आता आमच्याकडले जे फुटून सदस्य गेलेले आहेत त्यांना सरपंच व्हायचं आहे, सरपंच व्हायचं त्यांचा स्वार्थ काय आहे? मला त्यांनी ऑफर दिली होती, तिकडं मला सरपंच होऊ द्या, मी तुम्हाला लाखावर कामं करू देतो, तुम्ही डायरेक्ट पैसे आणा सरकारचे. मी म्हणलं मला लोकांनी विरोधी पक्षात बसले बसवलेलं आहे, मी कुठलेही पैसे आणायच्या भानगडीत जाणार नाही. गावानी या या लोकांना प्रश्न विचारावा, या लोकांनी कामं करावे आणि पाच वर्षानंतर हेच लोक उत्तरदायी असतील, त्याच्यामुळे मी कुठलीही कृती करणार नाही. मित्रांनो, ही सर्व परिस्थिती चालू असताना, अविश्वासाचा ठराव चालू असताना एकमेकावर ह्यांचे आरोप असताना मला एक महिला सरपंच म्हणून त्यांनी जी मदत मागितली ती नक्कीच करण्याचा, कामामध्ये मदत करण्याचा प्रयत्न केला, न्यायालयीन कामामध्ये करण्याचा केला, पंचायत समिती जिल्हा परिषदला करण्याचा प्रयत्न केला. कारण कुठल्याही गावातल्या महिलेला महिलेने मला म मदत मागितली तर भाऊ म्हणून असेल, आई म्हणून असेल, माझं कर्तव्य आहे मदत करण्याचं. मी तुम्हाला या माध्यमातून एवढंच सांगू इच्छितो, एकीकडे भ्रष्टाचाराची मोठी गँग आहे आणि त्यांच्याच सरपंच आहेत, एकमेकामध्ये एवढे वांदे आहेत. मी तुम्हाला उदाहरण करून दाखवतो. पहिले दीड दोन वर्ष यांनी एकत्र असताना काय काय कामं झाली याचा विचार आधी पहिल्यांदा करा. सरपंच होते त्यांच्याकडे, त्यावेळेस काय कामं केली? एक रुपयाचं काम नाही आहे ते बजेट, मी आणलेलं बजेटच ह्यांना वर्ष दोन वर्ष संपवायला लागलं. एक रुपया ह्यांनी शासनाचा, जिल्हा परिषदचा असेल, कुठलाही असेल, एक रुपया आमदाराच्या माध्यमातून, पालकमंत्र्याच्या माध्यमातून गंगापूरसाठी आणला नाही. अंगणवाडी सारख्या लेकराचं जसं मग पाप सांगितलं मी तुम्हाला, हलक्या दर्जाचं आणि लाख दीड लाखाचं साहित्य आणून दिलं. म्हणजे लेकराच्या ह्याच्यात सुद्धा पैसे खाणाऱ्या ह्या अवलादी आहेत. पुन्हा एकदा मी गंगापूरकरांना सांगतो, मी वाईट शब्द वापरतो असं बऱ्याच जणांना वापरतोय, पण माझी मातृभूमी आहे ती, माझी जन्मभूमी आहे ती. मी कधीही यापूर्वी भ्रष्टाचार केला नाही, इथून करणारी कोणी नाव ठेवायचे आहे, कोणी कमिशन खाल्लं म्हणायचे आहे, ठेवू द्या, पण माझी जन्मभूमी असल्यामुळे माझं कर्तव्य जे आहे ते मी पार पाडणार. अंगणवाडीचे लेकराचे ह्याच्यात सोडलं नाही. तुम्हाला सांगतो, गोट्याचं प्रकरण तुम्हाला माहीत आहे, गावात किती गोटे आले. आता उद्या ग्रामसभा घ्याय ग्रामसभा घ्यायला, मतदान घ्यायला गट विकास अधिकारी येत आहेत. हे सांगत होते की पंचायत समितीला पैसे द्यावे लागते. विचारा उद्या ग्राम गट विकास अधिकाऱ्याला पैसे दिलेत का ह्यांनी. गट विकास अधिकाऱ्याची फक्त बदनामी करायचं, पंचायत समितीची बदनामी करायचं. पाच हजार रुपये प्रत्येक गोट्याला घेतले गेले. म्हणजे तुम्ही अंगणवाडीच्या लेकराचे पैसे खाता, शेतकऱ्याचे पैसे खाता खाता. जो शेतकरी या देशाचा अन्नदाता आहे त्याच्या शेतामध्ये गोटा निर्माण करत असताना तुम्ही पाच पाच हजार रुपये खाता. लाज वाटली पाहिजे तुम्हाला थोडी तरी. आणि आज या दलित महिला सरपंचावर आरोप करता, किती दुर्दैवी परिस्थिती आहे. गंगापूरकरांनो, तुम्हाला आठवण करून देतो. आता काल परवा माझ्या वडिलांच्या बाबतीत आणि माझ्या बाबतीमध्ये टीका टिप्पणी व्हॉट्सअपवर एका नेत्यांनी करायला गेले. माझ्या वडिलांची त्यांनी सांगितलं, इतिहास सांगितला, माझा इतिहास सांगितला. अहो, आम्ही विरोधी पक्षात होतो, आम्हाला कधीही अशी वेळ आली नाही आम्ही दहा दहा महिला सरपंच करायची. आम्ही फक्त लढा दिला, चांगल्या गोष्टीसाठी लढा दिला. एक दोन वेळेस सत्ता आली, त्यामध्ये आम्ही गावचं चांगलं करण्याचाच प्रयत्न केला. पण तुम्ही स्वतःचा इतिहास आठवा. तुम्ही आत्महत्या करायला निघाले होते. विलासरावचं नाव वापरून, काँग्रेस पक्षाचं नाव वापरून तुमचं भलं झालेलं. आज लातूरमध्ये घर आहे, पुण्यामध्ये घर आहे, तुम्हाला लाज वाटली पाहिजे. गंगापूरकरांचं खाता और थोडं तर त्या गंगापूरकरांसंग इमानदारी दाखवा. तुम्हाला फक्त मुसलमानाला मुसलमान म्हणून आठवण करून द्यायची, माळ्याला माळी म्हणून आठवण करून द्यायची, त्यांची जात इलेक्शनच्या वेळेस दाखवायची आणि खंदाडेला हरवा त्या दलित. तुम्ही आत्ताचा सरपंच कसा निवडून आणला होता शीतल गायकवाडांना? तुम्ही मातंग समाजाला जाणीव करून दिली होती. मातंग समाज एकदाही सरपंच झाला नाही, आता निवडून द्या. तुम्ही विकासाला आणलं होतं निवडून, नाही आणलं. आता सोसा ना फळं त्याची, का सोसत नाही? माझं अजूनही गाव गंगापूरकरांना माझं म्हणणं आहे, अशा या कर्मदरी जातीवाद करणाऱ्या, धर्मभेद करणाऱ्या लोकांना वेळीच ओळखलं पाहिजे. आपलं ग गंगापूरचं येणारं भवितव्य, आपल्या इथं हजारो तरुण मुलं आहेत, त्यांना व्यवस्थित मार्गावर लावणं, मार्गदर्शन करणं, तरुणांना बेरोजगार उपलब्ध करून देणं, किमान मी काही करू देऊ करू शकतो असं म्हणत नाही, पण किमान चांगल्या मार्गावर नेण्यासाठी स्थानिक संस्था म्हणून ग्रामपंचायतनं प्रयत्न करणं आवश्यक आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये या दलित महिलेवर जो अन्याय होतोय तो दूर करण्याची जबाबदारी आपली आहे. तुम्हाला सांगतो, यांना कमिशन दिलं म्हणून काही जण आरोप करत आहेत, जे आरोप करत आहेत त्यांना मी उदाहरणं सांगतो. साहेब, स्मशानभूमी आहे दलित वस्तीची, त्याच्या बाजूला कॅनलच्या बाजूला एक नाली बांधली गेली. कोण बांधली? ह्या लोकांनी सरपंचाला बांधायला लावली. त्याचं बिल मिळालं का आठ दहा लाख रुपये एक रुपया तरी? नाही. तिथं सरपंचाला बुडील. दलित वस्तीकडे आंब आंबेडकर नगर नगराकडे जाणारी नाली बांधायला लावली, ते सरपंचाचं बिल आलं. अक्षरशः तुम्हाला सांगतो, सरपंचानी जे कष्टानं काम करून करा म्हणल्यानंतर बळजबरीनं केलं, त्याचे चार लाख रुपये गावचा उपसरपंचाचा पती पळवून नेतो आणि माझे पैसे अडकलेत ग्रामपंचायतमध्ये म्हणून मी पळवून नेलेत. अक्षरशः बिलच हाणलं. म्हणजे एका दलित महिलेवर किती अन्याय आहे. हं? समाज गरीब आहे ते म्हणून अन्याय करायचा का? त्यांच्याकडे कुणी बोलणारा नाही म्हणून अन्याय करायचा का? आता त्यांच्या म अजून त्याच्यापेक्षा एक उदाहरण पुढलं सांगतो. त्यांच्या नवऱ्यावर केस केली गेली. या सद जी आता आत्महत्या करायला गेले होते सदस्य, काँग्रेसच्या विलासरावच्या उपकारामुळे सभापती झाले. ह्या सदस्यांनी पोलिसाकडे तक्रार केली की पोलीस नवरा आहे, कर्म का कामात ढवळाढवळ करतो. त्या ज्या चौकशी केली त्या पोलीसवाल्याला अजून मी माझं चॅलेंज आहे, कोर्टात घालावं, मला लाज वाटली पाहिजे त्या पोलीसवाल्याला आणि केस करणाऱ्याला. साहेब, व्हिडिओ का आहे त्या पोलिसाचा, त्या सरपंचाच्या पोलीस नवऱ्याचा? तर तो बायकोची पर्स घेऊन ग्रामपंचायतमधून बाहेर चाललाय, फोटो काढलाय त्याचा, व्हिडिओ काढलाय आणि तो पोलीस स्टेशनला. जो माणूस बायकोची पर्स घेऊन ग्रामपंचायतमधून चाललाय तो ग्रामपंचायतच्या कामामध्ये ढवळाढवळ करतो. लाज वाटली पाहिजे त्या पोलीसवाल्याला तक्रार करणाऱ्याला सुद्धा. गंगापूरकरांनो, ही लक्षात घ्या, हे माणसं गरीब आहेत म्हणून ह्यांच्यावर अन्याय करायचा, ह्यांच्याकडून कोणी बोलणार नाही म्हणून ह्यांच्यावर अन्याय करायचा, ही गंगापूरची परंपरा राहिलेली आहे. अविश्वासाचा ठराव म्हणजे खेळ नाही. हा अविश्वासाचा ठराव सरपंच शीतल गायकवाड हरणार नाही, हरल्या तरी मला फरक पडणार नाही. पण हा जर अविश्वासाचा ठराव गंगापूरकरांनो या काँग्रेसवाल्याने जिंकला तर भ्रष्टाचार वाढणार आहे, ह्यांना मस्ती वाढणार आहे. ह्यांनी ग्रामपंचायतमध्ये कित्येक वेळेस मला म्हणले तर आमच्या इलेक्शनमध्ये हजारो रुपये खर्च झालेत, आम्हाला द्यायचे ते. म्हणजे ग्रामपंचायतच्या लोकाचा टॅक्समधला पैसा असेल, सरकारनं ग्रा गावच्या विकासासाठी दिलेला पैसा असेल, ह्या चोरीच्या मार्गाने मी कदापि जाऊ देणार नाही, इथून पुढे जाणार नाही, ह्याची मी काळजी घेतोय. पण ह्या भ्रष्ट लोकांना रोखण्यासाठी ही ग्रामसभा आहे आणि ही ग्रामसभा आपल्या माध्यमातून उद्याच्या गंगापूरचं भवितव्य ठरणारी ग्रामसभा आहे. बघा, आज प्रचाराला तुम्ही त्यांच्याकडे निरखून बघा कोण कोण आहेत प्रचारात, गावात प्रचार करण्यासाठी. ज्याला सरपंच व्हायचे ते, ज्याला नेता व्हायचे ते, ज्याला गुत्तेदारी करायचे ते, ज्याचे बिलं अडकले ते, किंवा जे आता ग्रामपंचायतमध्ये आहेत तहसीलमध्ये दलाली करायची आहे, असे लोक ह्या सध्या काँग्रेसच्या प्रचारात किंवा सरपंचाच्या विरोधाच्या विरोधात प्रचारात आहे. काय विकासाचं आठवलं? कुठं पिठाची गिरणी? आज धुळखात पडलेली पिठाची गिरणी. तुम्हाला पाणी शुद्धीकरण केंद्र चालवता येत नाहीत, ट्रॅक्टर चालवता येत नाही, स्मशानभूमीची व्यवस्था नाही, गावातल्या कुठल्या कामाकडे लक्ष नाही. पाणी पुरवठ्यामध्ये तुम्ही इतिहास केला, पाच कोटी रुपये नरेंद्र मोदी साहेबांनी दिले. काय पाणी पुरवठ्याची परिस्थिती आजची? पाणी असून तुम्हाला आणता नाही, पाच पाच कोटी रुपये खर्च केले. तुमचं दुर्लक्ष या गोष्टी काय? नळाचे कनेक्शन अर्ध्या गावात दिले, अर्ध्या गावात दिलं नाही. ती कोण कामं केली? नळ कनेक्शन द्यायचे दहा दहा लाख रुपये बिलं कोण उचललेत? नाल्याचे कोण बिलं उचललेत? सांगा ना उत्तर. हे तुम्ही कामं केलेत आणि त्या सरपंचाची बदनामी करता. गावकरी बंधूंनो, लक्षात घ्या, माझा ह्याच्यात कुठलाही हस्तक्षेप नाही, पण माझं एवढंच म्हणणं आहे की एखाद्या एखाद्या व्यक्तीवर एवढा अन्याय करून आपल्याला पाप लागेल एवढं तर नक्कीच अन्याय करू नये, अशी माझी भूमिका आहे. आणि ही भूमिका माझी मांडत असताना माझं एवढंच म्हणणं आहे, ह्या भ्रष्टाचारी लोकांना दूर ठेवा. आता हे निवडून आलेत पाच वर्ष तर सदस्य राहणार आहेत, पण ह्यांना इथं हिसका दाखवायची वेळ आलेली आहे. प्रत्येकाला ह्यांचा पॅनल प्रमुख घ्या, त्याला लाखो करोडोची कामं करायची. ह्यांचा मा सब मा माझी सभापतीचा नवरा घ्या, काय नाही, फक्त कामाच्या मागे नावं ठेवणे दुकान. मी त्यांनी माझ्यावर आरोप केला, मला म्हणतायत की एका प्रवृत्तीमुळे गावाचं नुकसान होतं. मला सांगा, मी पहिल्या दोन वर्षात एकही अर्ज दाखवायचा मला ग्रामपंचायतीच्या विरोधात मी केलेला का केला नाही? तर मला माहीत होतं की ह्यांना निवडून दिले लोकांनी, ह्यांना काम करू द्यायचं, आपण मध्ये पडायचं. ज्यावेळेस सरपंचांनी मला सांगितलं की हा भ्रष्टाचार वाढत आहे, त्याच वेळेस मी या ग्रामपंचायतमध्ये लक्ष घातलेलं आहे. आणि पैशाच्या जोरावर असेल इथं आता उद्या दोन दिवसामध्ये ताकदीच्या जोरावर मटण दारू खाऊ घालतील, पुण्या मुंबई लोक आणतील, या सरपंच शीतल गायकवाड पैसे खर्च करू शकतील असं मला वाटत नाही. कारण त्यांनी लाखावर रुपये आतापर्यंत कोर्ट कचेऱ्यासाठी घातलेले आहेत, चांगल्या कामासाठी घातलेले आहेत, आणि मी त्यांच्यासाठी खर्च करावा एवढं माझं काही बंधन नाही. फक्त मी तुम्हाला एवढं आव्हान करू शकतो की ही समोरचे पैसे लुटारू लोक आहेत, गाव लुटायला बसलेले आहेत, गोड बोलून धर्मावर काढतात, जातीवर मतदान मागतात. आता काल तर मी प्रचार फिरत होतो, पावसामुळे मी आपल्याला आव्हान करत आहे, पण प्रचार फिरत असताना वडर समाजाने सांगितलं की ही पोलचीट आहे, इथं शिक्का मारला की घर मिळणार आहे. म्हणजे किती लाजीरवाणी परिस्थिती आहे. तुम्ही काय काय नाटकं करून लोकांना फसवता.
हं? मला एकच माहीत आहे, गावात काही ना काही बौद्धिक वर्ग असा आहे की ज्याला कळतंय गावचा विकास काय आहे, कामं काय आहेत. अशा लोकांना माझी कळकळीची विनंती आहे, ह्या जी भूलथापा ह्यांनी मारून हा जो अविश्वास ठराव आणलेला आहे तो उद्याच्या ग्रामसभेत खारीज करून टाका. अन्यथा येणाऱ्या काळामध्ये भविष्यात या गंगापूरमध्ये महिलांना राजकारण करण्यासाठी असेल किंवा गंगापूरची बाहेर बदनामी व्हावी असं कुठलंही कृत्य गंगापूरच्या नाग नागरिकांनी पैशाच्या आमिषापोटी, जातीच्या आमिषापोटी, धर्माच्या आमिषापोटी करू नये, एवढीच माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.